Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यातील एक हजार चोवीस ग्रामपंचायतींना यावर्षी पंधराव्या वित्त आयोगातून विकास कामांसाठी साधारणपणे एकशे साठ कोटींचा निधी मिळणार आहे. त्या संदर्भातील माहिती जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाने त्रुटींची पूर्तता करून शासनाला पाठवली आहे. ज्या ग्रामपंचायतींचा कारभार प्रशासकांच्या हाती आहे त्या ठिकाणी निधी खूपच कमी मिळेल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. मागच्या वर्षी पंधराव्या वित्त आयोगातून ग्रामपंचायतींना मिळालेल्या निधीतील किती निधी सध्या शिल्लक आहे, त्या ग्रामपंचायतीतील सदस्य संख्या, गावची लोकसंख्या, वार्षिक पुस्तिका, लेखापरीक्षण, वार्षिक विकास आराखडा अशा बाबींची माहिती शासनाने नुकतीच मागवून घेतली आहे. गतवर्षी जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना त्र्याण्णव कोटी अठ्ठावन्न लाखांचा बंदित तर बासष्ट कोटी एकोणचाळीस लाखांचा अबंधित निधी मिळाला होता. यंदा त्यात काही कोटींनी वाढ होऊन एकशे साठ कोटींपर्यंतचा निधी मिळेल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. आमचा गाव आमचा विकास या ब्रीदवाक्यानुसार गावाच्या सर्वांगीण विकासासाठी हा निधी असतो. सध्या सोलापूर जिल्ह्यातील त्रेपन्न ग्रामपंचायतींचा कारभार प्रशासकांच्या हाती आहे. या ग्रामपंचायतींना निधी कमी मिळू शकतो, तो निधी अन्य ग्रामपंचायतींकडे वळवला जातो.